नमस्कार मित्रांनो मित्रांनो एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना एकदम गेम चेंजिंग योजना आहे. परंतु मित्रांनो, या योजनेसंदर्भामध्ये ज्या महिला आहेत, महिला वर्गामध्ये काय प्रतिक्रिया आहे, त्यांच्या काय भूमिका आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण अ, महिलांना काही प्रश्न विचारणार आहोत. या योजनेबद्दल त्यांना कोणत्या कोणत्या माहिती आहेत, ही योजना खरोखरच तळागाळातल्या प्रत्येक महिलेला पोहोचलेली आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं काही महिला जमलेल्या आहेत, त्या महिलांना विचारणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे. आई, लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये झालेला आहे का?
आहे.
सुनबाईला वगैरे किती किती पडायला लागलेत पैसे?
हां, हाय हाय. तीन तीन हजार.
तीन हजार रुपये पडलेले आहेत. अ, तुम्हाला माहिती आहे का ही योजना कोणत्या सरकारनं आणलेलं आहे?
ती कला मला काय माहिती नाही. हां हां, माहिती नाही.
नाही माहिती. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का आपल्याला?
आता काय तेच नाव की मा नाव हाय हो दे लक्षात, पर येईना झाले.
आमदार हां, नाही, काय हरकत नाही. वयश्री म्हणून एक योजना आहे वृद्धांसाठी, त्या योजनेचा लाभ झाला आहे का आपल्याला? म्हणजे होतोय का सध्या?
नाही अजून, अजून काहीच केलं नाही बघा आम्ही केलं.
म्हातारी माणसं म्हणून नाही आहे, भेटत नाही आहे का?
नाही नाही अजून नाही नाही.
काय वय किती आहे तुमचं?
माझी वय आता साठच्या पुढे गेली आहे.
साठच्या पुढे गेलेलं आहे. ठीक आहे, वयोश्री योजनेचा लाभ तुम्हाला होतोय, तुम्ही अर्ज वगैरे करा त्या गोष्टीसाठी, होऊन जाईल तुम्हाला. ठीक आहे, इकडे आईला बोलूया आपण. आई, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये सुनबाई म्हणा लेक यांना झालेला आहे का?
झालेला आहे.
अं, कोणाला झाला आहे?
सुनाला.
सुनाला झालेला आहे. तुम अं, तुम्हाला वयोश्री म्हणून योजना आहे, त्या योजनेचा लाभ झाला आहे का? होतोय का पगार वगैरे?
नाही नाही, काहीच नाही.
नाही आहे पगार.
हां हां.
अं, तुम्हाला माहिती आहे का ही लाडकी बहीण जी योजना आहे याचे किती पैसे भेटले तुम्हाला?
तीन हजार.
तीन हजार रुपये भेटायला लागले.
हां.
बरं. अं, ही योजना कोण आणली माहिती आहे का? कोणत्या सरकारनं?
ते माहीत नाही काय.
सरकारचं सरकारचं नाव, सरकारनं सरकारनं आणली योजना माहिती आहे ना?
नाव सरकारनं आणले, पण त्या सरकारचं नाव माहीत नाही आम्हाला.
नाही माहिती.
हां हां.
हां, बरं. अं, मला सांगा, आपल्या तालुक्याचा, आपल्या औसा तालुक्याचा आमदार कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे किंवा आपणाला ते बी माहीत नाही.
आमदार माहीत नाही?
हां हां.
बरं, ठीक आहे.
लोक असं गोळावून बसता.
होय की, होय की, काय हरकत नाही. हो हो, चालतंय. आई, लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये झालेला आहे का?
झालं आहे सुनबाईला.
सुनबाईला किती रुपये भेटलेत?
तीन हजार.
तीन हजार रुपये भेटलेत. ही तुम्हाला वयोश्री योजना या योजनेचा लाभ होतोय का?
होईल की.
होईल का? म्हणजे सध्या वयोश्रीचे पैसे भेटत आहेत का तुम्हाला वृद्ध म्हणून पगार भेटतील का?
भेट भेटतील की.
अं, मला काय म्हणायचं आहे, लाडकी बहीण जी योजना ही कोणत्या सरकारनं आणली माहिती आहे का?
मग आपल्याला माहीत नाही बाबा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
ते बी कळत नाही.
ते बी कळत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही, चाल. लाडक्या बहीण योजनेचे पैसे भेटलेत का?
भेटल्या तर दोन सुनावाला.
भेटलेत, दोन सुनावाला भेटलेत. ही योजना कोण आणली माहिती आहे का?
काहीच माहीत नाही.
माहीत नाही आहे. बरं, जर तुम्हाला कोणी सांगितलं उद्या ह्या ह्या माणसाने योजना आणलेली आहे, तर त्यांना तुम्ही मतरूपी म्हणून आशीर्वाद म्हणून मतदान करसाल का?
करता.
त्यांना कर्ज देसाल? बरं, ठीक आहे. लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये झालेला आहे का?
झाले.
किती पडले तर कुणाला?
सुनला तीन हजार.
कोण सुनबाईला का पडले तर?
हां, आज उतरा नाही ना, पण पडल्यात.
अं, तुम तुम्हाला माहिती आहे का ही योजना कोणत्या सरकारनं आणलेला आहे?
काहीच माहीत नाही, पण पडल्यात.
पडलेत म्हणून माहीत आहे.
हां.
अं, आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत माहीत आहे का?
नाही वाचलं काहीच कुठं.
नाही माहिती. चालते काय. आई, तुम्हाला योजनेचा लाभ झालेला आहे का घरामध्ये कोणाला?
नाही, आमची सून लातूरला राहते.
लातूरला. तुम्हाला माहित आहे का त्यांना योजनेचे पैसे पडलेत का नाही ते?
काही माहीत नाही मला, ते पडायला पडलेले माहीत नाही.
अं, आपले लेक असेल त्यांना
तर लेकीला तर तेच त्याच्या गावात आहे.
माहित आहे का तुम्हाला? नाही माहिती. वृद्ध म्हणून तुमचं वय किती आहे?
पन्नास असेल पगार आहे. हं.
ताई, लाडकी बहीण जी योजना, या योजनेचा लाभ आपल्याला भेटलेला का?
हां, भेटला तीन हजार.
तीन हजार रुपये पडले.
हां, पडल्या तर.
तुम्हाला माहित आहे का ही योजना कोणत्या सरकारनं आणले?
नाही माहीत.
नाही माहिती. बरं, आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
ते बी माहीत नाही.
ते पण माहीत नाही.
आता आम्ही
अभिमन्यू पवार साहेब, दिनकर माने साहेब, श्रीशैला पौडगे साहेब किंवा संतोष सोमवंशी साहेब, या एकाला पण पाहिलं नाव तर ऐकून असेल अभिमन्यू पवार म्हणून असं किंवा दिनकर माने साहेब म्हणून.
<laughs> नाही हो, एकाला पाहिलं नाही. दिनकर माने पाहिले.
दिनकर माने पाहिला नाही?
हां.
पहिले जुने आमदार होते तुमचे.
हां.
कुणाचं कामकाज वाटलं तुम्हाला चांगलं, दिनकर माने साहेबाचं का आताच्या आमदाराचं?
हे आताच्या आमदाराचं.
आताच्या आमदाराचं नाव माहीत नाही पण नाव माहीत नाही.
हां हां. हां.
कसं कोणते कोणते कामं चांगली केले त्यांनी?
सगळे चांगले केले आता कोणचं नाही.
कोणते कोणते कोणते
खायला प्यायला लेवायला नेसायला सगळं पैसा अडका देऊ लागले त्यांनी.
दिलं दिलं, बरोबर आहे.
हां.
त्यांना मतदान करसाल का तुम्ही आता जे आहे ते आमदार?
हां, करता.
करणार
हां, करणार त्यांना मतदान.
करणार का? बरं, ठीक आहे, चालते, ठीक आहे.
हां.
नमस्ते ताई.
नमस्ते.
ताई, सरकारची जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेचा लाभ आपल्याला झाला का?
झाला.
अं, खात्यावरती किती रुपये पडलेत?
तीन हजार.
तीन हजार रुपये पडलेले आहेत. तुम्हाला माहित आहे का ही योजना कोणी आणली,
माहीत नाही कोण आणले.
कोणत्या सरकारनं आणलं?
ते काय माहीत नाही उगा.
बरं, चालतंय. हां, ठीक आहे, काय हरकत नाही.
हां.
माहीत असेल तर सांगायचं, नाही तर नाही आहे म्हणून सांगायचं. अं, आपल्या तालुक्याचे सध्याचे आमदार, नि- औसा मतदारसंघाचे आमदार कोण आहे?
ते आम्हाला काय माहीत नाही.
माहीत नाही. ठीक आहे, चालतंय. योजनेचा लाभ झालेला आहे
नाही.
नाही? आत्ता योजना भेटली म्हणलं ना, तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर पडले म्हणलो, झाला ना नक्की लाभ?
हं.
अं, मला सांगा, या योजनेमुळं तुम्ही जे स- ज्यांनी कुणी ही योजना आणलेली आहे या योजनेमुळे तुम्ही त्यांना मतरूपानं आशीर्वाद म्हणून मतदान करसाल का त्यांना?
करावंच लागतंय.
त्यांनाच करणार मतदान.
हं.
ठीक आहे. इकडे आणखी ताईला विचारूया. ताई, ताई, आपल्या तालुक्याचे औसा मतदारसंघाचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
आम्हाला माहीत नाही.
माहीत नाही. ठीक आहे, काय हरकत नाही आहे. जी लाडकी बहीण लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
काय बी
मग ठीक आहे, या योजनेचे पैसे तुम्हाला भेटलेत का?
नाही.
नाही भेटायला?
हं.
अं, एकही हप्ता पडलेला नाही आहे.
नाही.
फॉर्म कधी भरला या योजनेसाठी तुम्ही?
पहिल्या सर निघाल्याच भरले, पुन्हा मग पडलाच नाही, हप्ताच पडला नाही.
अं, ते एक अप्रुव्हल म्हणून असं एक येते नाव त्या साईट साईटवरती चेक केल्यावर. तुम्ही अंगणवाडीच्या मॅडमला वगैरे भेटला असाल, त्यांनी काय म्हणलं?
पडतंय म्हणजे अजून पडलं नाही.
म्हणजे अप्रूव्ह झाले असं म्हणलं का त्यांनी?
म्हणले बरं, पडलीच नाहीत की.
कागदामध्ये त्रुटी वगैरे सांगितले का?
सांगतील तर मग मोबाईलवर सांगतील तर.
सांगितलं होतं.
हं.
म्हणजे पूर्तता सगळी तुम्ही केलेली आहे, तरी सुद्धा तुम्हाला पैसे भेटलेले नाही.
हं, केलं. नाही तर.
ठीक आहे, काय हरकत नाही आहे. इकडे या दुसऱ्या ताईंना विचारूया. ताई, लाडकी बहीण योजना या योजनेचा आपल्याला लाभ झाला आहे का?
नाही तर पैसे भेटायला नाही तर.
पैसे पैसे पडाय नाहीत आणखी?
नाही नाही.
नाही पडायला. ही योजना कोण आणली माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
नाही माहिती.
नाही.
आपल्या तालुक्याचे औसा मतदारसंघाचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
नाही.
नाही माहिती आहे. ठीक आहे, काय हरकत नाही आहे. आणखी इथे दुसऱ्या महिला आहेत, आपण त्यांना पण विचारूया. चालतंय, बरोबर घ्या. ताई, लाडकी बहीण ही योजना, या योजनेचा लाभ तुम्हाला झाला का?
नाही व्हायला.
नाही झाला.
हां.
अं, ही योजना जी आहे, ही योजना कोणत्या सरकारनं आणली का माहिती आहे का?
नाही माहिती.
नाही माहिती. अं, आपल्या तालुक्याचे आमदार, सध्याचे आमदार, औसा मतदारसंघाचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
नाही तर माहिती.
नाही माहिती. आपल्या गावामध्ये त्यांच्या रूपानं काही विकास कामं झालेले आहेत का?
नाही काय माहिती बघा.
चालते, काय हरकत नाही. ताई, लाडकी बहीण ही योजना, ही योजनाचा लाभ तुम्हाला झाला का?
नाही मम्या भराय बिहून साठ वर्ष झाले म्हणून.
म्हणजे वयाच्या आठ साठ वर्ष सांगितले का?
हां.
तुमचं वय किती आहे? पासष्ट वर्षापर्यंत ही योजना आहे. अं, तुम्ही भरू शकता, या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता पण फॉर्मची तारीख आहे एक. हां, बरं.
भरते भरते.
ही योजना कोण आणली माहिती आहे का?
नाही माय, मला माहिती आहे.
नाही माहिती. आपल्या तालुक्याचे औसा मतदारसंघाचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
नाही माय, कधी बघायलाच नाही त्या साहेबाला.
नाही माहिती. चालतंय. नाही माहिती.
होय की.
अभिमन्यू पवार साहेब म्हणून हा चेहरा कधी ऐ- नाव ऐकू नका तुम्ही?
ऐकिले पण बघाय नाही त्यांना मी.
दिनकर माने नाही, स- श्रीशैल्याप्पा उडगे साहेब, संतोष भाऊ सोमवंशी, हे आपल्या तालुक्याचे मान्यवर म्हणजे मोठे नेते लोक आहेत, त्यांच्याबद्दल काय माहिती आहे का?
नाही बघायला. नाही. नाही नाही माय बघाय. नाही नाही, आपल्याला माहिती.
नाही माहिती. चालतंय. आई, लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ तुम्हाला झाला का?
नाही.
नाही. लाडक्या बहीण योजनेचा लाभ
हां, नाही, माझं वय झालं आहे म्हणून केलं नाही. सहासष्ट वर्ष आहे माझं वय.
सहासष्ट वर्ष आहे म्हणून झालं.
हां.
ठीक आहे. आपली सुनबाई वगैरे असतील त्यांना झालं का
हां, झालं आहे.
लाडक्या बहीण योजनेचा?
हां.
किती पैसे पडले त्यांना?
तीन हजार.
तीन हजार रुपये पडलेत. ही योजना कोणत्या सरकारनं आणली माहिती आहे का तुम्हाला?
हो, आहे ना.
अं, कोण?
भाजप सरकारनं.
भाजप सरकारनं आणलेली आहे.
हां.
अं, आपल्या तालुक्याचे जे आमदार अभिमन्यू पवार साहेब आहेत, अं, यांनी ही योजना आणलेली आहे. अं, त्यांना तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये या योजनेबद्दल काय म्हणून त्यांची योजना चांगली वाटते, काय वाटते तुम्हाला या योजनेबद्दल?
चांगली वाटते, चांगलं आहे.
अं, ही योजना असंच पुढे चालू राहील असं तुम्हाला वाटते का?
तशी काय शक्यता वाटणार.
वाटत नाही आहे.
हां.
निवडणुकीच्या पुढे ही योजना आलेली आहे, या योजनेचा लाभ पण भेटायला लागला आहे, परंतु फक्त ही मतासाठी आलेली योजना वाटते का खरंच महिलांचं त्यांना काळजी आहे, महिलांना त्यांनी बहिणीच
सध्या तर काळजी आहे तसंच बोलतेत ना.
हां त्यांनी महिलांना लाडकी बहीण वगैरे म्हणायला, लाडक्या बहिणीसाठी आणला म्हणायला लागले.
हं. होय. हो हो.
या योजनेबद्दल तुम्ही त्यांना मतरूपी आशीर्वाद म्हणून त्यांना मतदान करसाल का?
हो करता.
करणार?
हं, करणार.
चालते. ताई, लाडकी बहीण ही योजना, या योजनेचा लाभ तुम्हाला झालाय का?
नाही व्हायला.
नाही झाला. ही योजना का नाही झाला लाभ?
निराधारची पगार आहे म्हणून करायला नाही.
निराधारची पगार असल्यामुळे लाभ झालेला नाही आहे. काही हरकत नाही आहे, निराधार असो काही असो, ह्या योजनेचा लाभ होणार आहे. तुम्ही अर्ज अप्लाय करा त्या गोष्टीसाठी. तीस सप्टेंबर लास्ट तारीख आहे, तुम्हाला भेटून जाईल. गावातले जे कोणी आहेत, अंगणवाडीच्या सेविका असतील त्यांना करा, नसेल तर तुम तुम्ही ऑनलाईन पण करू शकता, मोबाईलवरून पण करू शकता. ही योजना कोण आणली माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
नाही माहिती. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब आहेत. त्यांनी ही योजना आणलेली आहे, त्यांच्या सरकारने ही योजना आणलेली आहे. तुम्ही त्यांना मतदान करणार का आशीर्वाद रूपी म्हणून, मतानं, मतरूपी आशीर्वाद म्हणून करणार?
करता.
ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. लाडकी बहीण जी योजना आहे, या योजनेचे तुम्हाला पैसे भेटलेत का? लाभ झालाय का?
झाला.
किती रुपये भेटले?
तीन हजार.
तीन हजार रुपये भेटलेले आहेत. तुम्हाला माहित आहे का ही योजना कोण आणलेला आहे, म्हणजे कोणत्या सरकारनं आणलेलं आहे माहिती आहे का?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब. कोणत्या पक्षाचे आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
नाही माहिती. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
अभिमन्यू पवार आहेत.
अभिमन्यू पवार साहेब. तर तुम्ही सांगू नका, काय हरकत नाही, चालतंय. नाही असू देत, माहीत नाही, नाही नाही माहीत नसेल तर माहीत नाही म्हणून सांगा, माहीत आहे तर माहीत नाही माहीत आहे म्हणून सांगायचं. अभिमन्यू पवार साहेबाच्या रूपानं आपल्या गावामध्ये विकास कामं झालेत का?
झाले तर गॅसचे रिपेरिंग केलेत मागे येऊन.
रस्ते वगैरे, वीज, पाणी, लाईट वगैरे सगळं आहे का?
हां, केलेत.
केले तर या योजनेबद्दल तुम्ही त्यांचं स्वागत करणार का? म्हणून त्यांना मतदान वगैरे करत असताना तुम्ही त्यांना मतरूपी आशीर्वाद म्हणून त्यांना मतदान देणार का? तुम्ही त्यांना देणार?
देणार.
घरच्यांनी जर म्हणले नाही त्यांना द्यायचं नाही म्हणलं,
आता कोण जेने लाभ दिले त्यांना द्यावं लागेल का पैसे? आम्ही जे ज्यांना मिळाले त्याला देणार की.
चालते, काय हरकत नाही, ठीक आहे. ताई, लाडकी बहीण जी योजना आहे, या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये तुम्हाला किंवा घरामध्ये कोणाला झालाय का?
दोघी सुनावाला आल्या.
दोन्ही सुनांना आलेला आहे.
हां.
तुम्हाला भेटले नाहीत का?
नाही नाही.
का बरं भेटले नाहीत?
काय माझं नाही कराय ते करणे असं वर्ष ते पगार केले.
पगार चालू आहे तुम्हाला सध्या?
नाही अजून पण नाही अजून आणले पगार पण केले कागदपत्र.
वय वयश्रीचे पगार चालू आहे का?
हां.
कागदपत्र केलेले आहेत, बरोबर आहे. मग तिकडले पगार चालू असल्यामुळे इकडे नाही आहे. ठीक, हो ठीक आहे.
नाही अजून तर काय आणले.
कोणत्या सरकारनं आणली योजना माहिती आहे का?
आज काय ते शिंद्याच म्हणतात की.
शिंदे साहेब.
हां.
आणि आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
आमदार अभिमन्यू पवारच.
अभिमन्यू पवार.
त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतंय गावातलं?
चांगलं वाटत गावातून सगळं कामं केले त्यांनी.
आपल्या इथं औसा तालुक्यामधल्या कोणत्या सरकारनं आणले माहिती आहे का? आता एकनाथ शिंदे साहेब वरचे सरकार झाले मोठे, आपल्या इथं त्यांचा माणूस कोण आहे माहिती आहे का?
कोण ते माहीत नाही बघा.
त्यांचा माणूस इथला कोण आहे माहीत नाही.
हां,
मी नावं घेतो त्यातले, फक्त तुम्ही तुम्ही यातल्या कुठल्या माणसाला ओळखता का तेवढं सांगा फक्त नेत्याला. अभिमन्यू पवार, दिनकर माने साहेब, अं, श्रीशैल्य आपा उडगे साहेब आहेत आणि संतोष सोमवंशी साहेब. यामधला तुम्हाला कोणता चेहरा ओळखीचा आहे का, म्हणजे माहीत आहे का?
आम्हाला इथं गावात अभिमन्यू पवारचे ते.
अभिमन्यू पवारच माहीत आहे तुम्हाला.
हां हां,
बरं, दिनकर माने साहेब वगैरे यांचं नाव माहीत आहे होते, माहीत आहे ना?
ते महागल्या काळात होते. हां,
अं, दोघं दोघांचा काळ बघितला तुम्ही, अभिमन्यू पवार साहेबाचा बघितला, दिनकर माने साहेबाचा बघितला, कुणाचा काळ चांगला वाटला?
पहिलाचा काळ त्यांचा चांगलाच होता दिनकर मान्याचा.
चांगलाच होता, आता त्यांचा पण चांगलाच आहे.
हां,
बरं, ठीक आहे. मतदान कुणाला होईल मग ह्या गावातून तुमच्या? तुम्हाला काय वाटते कुणाला मतदान होईल महिलांचं?
आता कुणा जगा जगाच्या आता काय कुणाचं आपल्याला काय कळतंय का?
उगा ग- गल्ली गल्लीमध्ये महिला बोलत असतात तरी तुम्हाला वाटते का कुणाला मतदान करतील महिला?
काय आपणाला काय ते मोह कळ नाही.
तेवढं माहीत नाही.
हां हां.
बरं, ठीक आहे, चालतंय. आ- आजी, लाडक्या बहीण जी योजना आहे या योजनेचा लाभ आपल्या घरामध्ये कुणाला झालाय का?
लाभ नाही माहित.
पैसे भेटलेत का घरामध्ये सुनबाईला वगैरे?
हां, दोघीला भेटल्यात.
दोघीला भेटलेत?
हां.
अं, किती किती भेटलेत?
अं, तीन तीन हजार.
तीन तीन हजार रुपये भेटलेत.
हां.
तुम्हाला माहित आहे का ही योजना कोण आणलेली आहे माहित आहे का? नाव माहित आहे का ते सरकारचं?
अं, सरकारचं काय एकनाथ शिंदे एक म्हणतात आणि अजून एक आहे की आहे व.
हां, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. अं, त्यांचा इथला माणूस माहित आहे तुम्हाला? आपल्या तालुक्यामध्ये त्यांचा एक माणूस असतो, त्याला आमदार म्हणतात, आप- त्यांचा आमदार म्हणून इथं आहे, तर त्यांचं नाव माहित आहे का तुम्हाला?
अजितदादा पवार म्हणा येत नाही.
हां हां हां, नाही, बरोबर आहे. अभिमन्यू पवार म्हणून नाव आहे त्यांचं.
हां, आम्ही आम्ही
त्यांचं काम आपल्या गावामधलं कसं वाटतंय तुम्हाला? कामं दुसरे
चांगलं करतात, कामं करलाल्यात.
तुम्हाला काय वाटतं, ही योजना जी आणली लाडकी बहीण योजना, ही मत मिळवण्यासाठी आणले वाटते का तुम्हाला? बहिणीचे मतं घ्यावं म्हणून आणले वाटते?
काय नाही माय दिवराला साऱ्या जगाला बिचारा.
हम्म.
आता ते मतदान कवाय की का नाही की बरी हे तर योजना पोहोचली आहे बघा सुनावाला.
पोहोचले तुम्हाला मतदान होईल मग त्यांना?
हम्म. होतंय होतंय.
होतंय का? ठीक आहे, काय हरकत नाही, चालतंय. ताई, लाडकी बहीण योजना या योजनेचा तुम्हाला लाभ झालाय का?
हो, भेटले.
भेटलाय? किती रुपये भेटलेत?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये भेटलेत.
हं.
अं, मला सांगा, ही योजना कोणत्या सरकारनं आणली माहिती आहे का?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब. आपल्या इथं एकनाथ शिंदे साहेबाचा शिलेदार म्हणून इथं त्यांचा माणूस कोण आहे माहिती आहे का?
मला काही तेवढी माहिती नाही.
अं, आमदार कोण आहेत आपल्या तालुक्याचे?
अभिमन्यू पवार आहे.
अभिमन्यू पवार साहेब. एकनाथ शिंदे साहेब जे आहेत ते कोणत्या पक्षाचे आहेत माहिती आहे का?
एकनाथ शिंदे माहिती नाही तेवढं.
नाही माहिती, काय हरकत नाही. अभिमन्यू पवार साहेब कोणत्या पक्षाचे आहेत माहिती आहे का?
ते
चालतंय, काय हरकत नाही. अं, ठीक आहे. इतर अभिमन्यू पवार साहेब जे आहेत त्यांची आपल्या गावामध्ये कामं कशी झालेत माहिती आहे का?
हां, चांगले आहेत.
चांगली कामं आहेत.
हो, चांगले आहेत.
पुन्हा दुसऱ्यांदा निवडून येतील का?
हो, येतील.
येतील.
ठीक आहे, चालतंय. या योजनेचा तुम्हाला लाभ झाला आहे का?
हां, झाला आहे.
किती रुपये भेटले?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये भेटले. तर तुम्हाला माहिती आहे का ही योजना कोणत्या सरकारनं आणली?
माहीत नाही मग आपल्याला.
नाही माहिती. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का?
माहीत आहे, अभिमन्यू पवार सर.
अभिमन्यू पवार साहेब. अं, त्यांचं काम आपल्या गावातलं कसं आहे?
किनी थोटमध्ये नंबर एकवर आहे.
नंबर एकचं काम आहे त्यांचं.
हां.
अं, कोणते कोणते कामं केले तर?
त्यांनी रोड बनवले तर.
आणि लाईट, पाणी वगैरे सगळी व्यवस्था आहे.
हां, सगळं आहे.
तर ठीक आहे. दुसऱ्यांदा निवडून येतील का त्यांनी परत?
येते तर.
येणार. दिनकर माने साहेब म्हणून एक नवीन चेहरा आहे त्यांचं. नवीन म्हणण्यापेक्षा त्यांनी पहिले जुने आमदार होते. ब- ब- माहिती नाही, चालतंय, ठीक आहे.
नाही, आपल्याला माहीत नाही माय.
ताई, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचा तुम्हाला लाभ भेटलाय का?
हां, भेटलाय.
अं, किती भेटलेत?
तीन हजार.
तीन हजार रुपये भेटलेत. ही योजना तुम्हाला कशी वाटते, चांगली वाटते का?
चांगली वाटते.
चांगली वाटते. अं, या ही योजना तुम्हाला माहिती आहे का कोण आणले, कोणत्या सरकारनं आणलेलं आहे?
एकनाथ शिंदेना.
एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यांचा एक माणूस असते आपल्या तालुक्याला एक असते, त्याला आमदार म्हणतात, आपल्यातला आमदार. तो आमदार कोण आहे माहिती आहे का?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार. अं, त्यांचं काम कसं वाटतं आपल्या गावातलं?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय. या सरकारला तुम्ही, अभिमन्यू पवार साहेब जे सरकार आहे या सरकारला तुम्ही ही योजना आणले म्हणून त्यांना मतरूपी आशीर्वाद म्हणून त्यांना मतदान करसाल का?
हां, करता.
करणार. अं, आणखी दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ झालाय का आपल्याला?
नाही.
नाही आहे, चालते, काय हरकत नाही. ठीक. अ, ताई, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचा लाभ तुम्हाला झालेला आहे का? पैसे भेटलेत का?
भेटलेत.
किती भेटले तर?
तीन हजार.
तीन हजार रुपये भेटलेत. तुम्हाला माहिती आहे का ही योजना कोणत्या सरकारनं आणली?
आम्हाला काहीच ठाव नाही बघा, आपण घराच्या बाहेरच नाही.
नाही माहिती आहे. आप घराच्या बाहेरच नाही.
हां,
अ, आपल्या तालुक्याचा आमदार माहिती आहे का कोण आहे?
ठाव नाही मला, काहीच नाही म्हणाली, काहीच नाही.
काहीच माहीत नाही. अ, मी नावं सांगतो त्यातलं फक्त तुम्हाला ओळखीचं नाव कोणतं वाटतं ते सांगायचं. अभिमन्यू पवार साहेब, दिनकर माने साहेब, श्री शैल्याप्पा उडगे साहेब, संतोष सोमवंशी साहेब, यातलं कोणतं नाव तुमच्या ऐकण्यात कोणतं नाव आहे?
कोणचंच नाव आपणाला ऐकण्यात मी नाही, मी शेती घर नाहीच आपणार, नाही नाही.
कोणतंच नाव आहे? नाही. ठीक आहे, काय हरकत नाही.
हां, मी खरं ते सांगणार.
नाही, खरं ते सांगा, बरोबर आहे तुमचं.
हां
बा ज्या सरकारने ही योजना दिली आहे लाडकी बहीण योजना, त्यांना मग तुम्ही मतरूपी आशीर्वाद म्हणून मतदान करसाल का?
हां, करणार आहोत, त्यांनाच करणार.
त्यांनाच करणार का? पण कोण दिले माहीत नाही आहे.
कोण नाही दिलं ते माहीत नाही.
माहीत नाही, पण आज त्या- मतदान त्यांनाच करणार,
हां हां, ज्यांना दिलं त्याचं आपण करायचं.
त्यांना करणार.
हां हां, चांगली आहे.
बरोबर, ठीक आहे, चांगली योजना आहे. हा, चालेल. ताई, अ, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचा लाभ तुम्हाला झाला आहे का? पैसे भेटलेत का?
हो, झाला आहे.
अ, किती रुपये भेटले?
चार हजार रुपये.
चार हजार रुपये. तीन हजार भेटले असतील.
हां हां
तीन हजार भेटले, बरोबर. अ, मला सांगा, ही योजना कोणत्या सरकारनं आणलेली आहे माहीत आहे का? सरकारी योजना आहे माहीत आहे?
हां, माहीत
अ, कोणत्या सरकारनं आणली माहीत आहे का?
नाही.
नाही माहिती. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहीत आहे का?
एकनाथ शिंदे.
तर त्या सरकारनं आणले. आमदार, आपल्यातले आमदार माहीत नाही? माहीत नाही तर माहीत नाही सांगायचं नाही माहिती.
नाही माहीत.
अं, मी काही नावं सांगतो, अं, त्यातलं कोणी कोण कोणतं नाव तुमच्या ऐकण्यात आहे का तेवढं सांगा. अभिमन्यू पवार साहेब, दिनकर माने साहेब, अं, श्रीशैल्या पौडगे साहेब आणि संतोष भाऊ सोमवंशी साहेब. यातला तुमच्या ओळखीचा चेहरा किंवा नाव ऐकण्यात आहे का?
अभिमन्यू पवार.
अभिमन्यू पवार साहेब ते आपल्या तालुक्याचे आमदार पण आहेत.
हां.
त्यांच्या रूपानं आपल्या गावामध्ये विकास कामं कसे झालेत, म्हणजे रस्ते, लाईट, पाणी वगैरे कसे झाले?
चांगलं झालं व्यवस्थित.
चांगले झालेले आहे.
हां.
ठीक आहे, काय हरकत नाही. ताई, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचा तुम्हाला लाभ झाला आहे का? पैसे भेटलेत का?
झालं.
अं, किती रुपये भेटले?
तीन हजार.
तीन हजार रुपये भेटलेत. तुम्हाला माहिती आहे ही सरकारी योजना आहे. या योजना ही जी योजना आहे ही योजना कोण आणलेली आहे माहिती आहे का?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेबांनी. कोणत्या पक्षाचे आहेत माहिती आहे का?
कोणते ग? भाजप.
भाजपचे आहेत. बरं, ठीक आहे. अं, आपल्या इथं आमदार म्हणून कोण आहे माहिती आहे का? आमदाराचा चेहरा?
अभिनव पवार.
अभिमन्यू पवार. ठीक आहे. अं, ही अभिमन्यू पवार पवार साहेब जे आहेत यांचे विकास काम आपल्या गावात कसं झाले? तर चालेल झाले तर काय ह्यावेळी चेहरा बदलणार आहे तुम्ही?
चांगले झाले आता. हां.
म्हणजे नवीन दुसऱ्या चेहऱ्याला संधी द्यायचं आहे का आमदार म्हणून?
आता
नाही, तुम्ही सांगा, तुम्हाला माहीत असेल तर माहीत आहे, मग सांगा, नाही तर नाही आहे.
नाही.
नाही, ठीक आहे, काय हरकत नाही, चालते. ठीक. ताई, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचा तुम्हाला लाभ झालेला आहे का?
नाही.
अं, पैसे भेटले नाहीत?
नाही.
अं, अर्ज कधी केला आहे तुम्ही?
हे जुलैमध्येच पंच पंचवीस तारखेला.
म्हणजे सुरुवातीलाच केला आहे अर्ज.
हो हो.
काय अडचण कशामुळे विचारलं असाल की चौकशी वगैरे केला असेल, कशामुळे भेटत नाहीत काय माहीत आहे का?
चौकशी केलं पण ती केवायसी आणि आधार लिंक ती बी केलं तर मग पुन्हा नाही अजून.
आणखी नाही भेटलेले.
हं.
अप्रूव्ह म्हणून आलेलं आहे का? अप्रूव्ह म्हणून एक मेसेज येतोय.
हो, सक्सेस झाला म्हणून आता भरलेस.
भरले सक्सेस म्हणून झालं.
हं.
त्या वि- ज्यांनी कोणी भरले त्यांनी विचारलं नाही, त्यांनी सांगितले असतील अप्रूव्ह झालेला आहे वगैरे
हो, झालं होतं की ती.
म्हणलेत का त्यांनी?
हं.
बरं, ठीक आहे. ही योजना कोण आणली तुम्हाला माहिती आहे का?
हो, हे नाही एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेबांनी. त्यांचे शिलेदार म्हणून इथं आपले इथं आमदार आहेत त्यांचे, त्या आमदारांचं तुम्हाला नाव माहिती आहे का? आपल्या तालुक्यातले आमदार कोण आहे माहिती आहे का?
हो, आ अभिमन्यू पवार.
नाव अभिमन्यू पवार साहेब. अं, काम चांगलं वाटतं का त्यांचं तुम्हाला?
हो, चांगलं वाटते.
ही योजना आणली किंवा तुम्हाला भेटले नाही लाभ किंवा भेटतील कदाचित पुढं, हां, तर मला सांगा या योजनेबद्दल तुम्ही त्यांना मतरूपे आशीर्वाद म्हणून त्यांना मतदान करसाल का?
हो.
करणार?
हं.
घरच्यांनी नाही जर म्हणले तिकडे म- तरी बी करणार.
तरी बी करणार. हं.
ठीक आहे, काय हरकत नाही. चाल. आजी, लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेचे पैसे घरामध्ये कुणी सुनबाई म्हणा, लेक म्हणा यांना भेटलेत का?
नाही.
नाही भेटले?
नाही.
तुम्हाला लाडकी बहीण ही योजना माहिती आहे का? काय योजना वगैरे हे ऐकू नका का?
माहिती आहे. हां.
काय योजना आहे?
काय आता मग आम्हाला तर काहीच माहीत नाही.
नाही माहिती.
हां.
बरं, आपल्या तालुक्याचे आमदार माहिती आहेत का तुम्हाला? आमदार
खा माहिती आहे तर काय काय अभिमान पवार.
अभिमन्यू पवार. त्यांचं अं, काम कसं वाटतंय तुम्हाला? चांगले काम आहेत का त्यांचे?
चांगले आहेत.
चांगली काम आहेत. अं, रस्ते वगैरे कसे आहेत गावातले? रस्ते, पाणी, लाईट वगैरे
आता तर केल्यात बाबा, चांगले आहेत.
चांगले आहेत?
हां.
अं, दिनकर माने साहेब म्हणून माहीत आहेत का?
माहिती आहे तर बरं, बघण्यात कुणाचे आहेत.
पहिलं दिनकर माने साहेब होते, आता अभिमन्यू पवार साहेब आहेत. दोघांमध्ये चांगलं कोण वाटलं तुम्हाला?
कोण आता ह्या अभिमान पवार चांगला गाजलेला आहे की आमच्या ह्याच्यात रावशात.
गाजलेले त्या दिनकर मानेपेक्षा चांगले आहेत का?
हां. कश कसे आहेत बाबा, कुणाला कळलं आमच्या घरातलं कळणार.
बरं, एक शेवट प्रश्न विचारतो.
हां.
राहुल गांधी, इंदिरा गांधी, सोनिया गांधी, मोदी यांच्यामध्ये सगळ्यात चांगलं तुम्हाला कोण वाटलं?
हम्म. हम्म.
सगळ्यालाच तुम्ही बघितलं असाल, सगळ्यांचा काळ तुम्हाला माहीत आहे, सगळ्यात चांगलं कोण वाटतं?
तेवढा विचार कळत नाही बाई.
बघा आता तुम्ही इंदिरा गांधीला बघ बघितलं, इंदिरा गांधीचं ऐकलं असाल, इंदिरा गांधीचं
ऐकायला बरं तेवढं लक्ष बी राहत नाही आम्हाला.
नाही राहत नाही. बरं, सोनिया गांधी
ते बी त्याचं लक्ष नाही आम्हाला.
नाही माहिती.
हम्म, हम्म.
मोदीचं काम कसं वाटतंय? मोदी ज-
मोदीचं काम काय आता कसं आहे ते आपणाला काय कळलं आले बेटा.
नाही माहिती. बरं, चालतंय, काय हरकत नाही. हो हो हो, चालतंय, ठीक. नाही.